भिक्षां देहि कृपावलम्बनकरे मातान्नपूर्णेश्वरी.
चंद्रार्कार्णिलकोटिकोटिसदृशा बालार्कवर्णेश्वरी चंद्रार्काग्निसमानकुन्तलधरी चंद्रार्कबिम्बाधरी.
मालापुस्तकपावनामृतधरे काशीपुराधीश्वरे भिक्षां देहि कृपावलम्ब.
पूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे.
ज्ञानवैराग्यसिद्धार्थं भिक्षां देहि च पार्वती.
माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा.
बान्धवा शिवभक्तांचे सदेशो गुणत्रयम्.
श्रीमद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. धन्यवाद.
ओम नमः पंचलिंग पंचाश्वदनोद्भूतान् पंचतत्वादिनायकान् पंचब्रह्ममया नौमि पंचाचार्य जगद्गुरु. विश्वेशलिंग संभूतं विश्वविद्या विबोधकं विश्ववंदन सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरु. आज आपलं भारतीय संस्कृतीमधला म्हणजे मुख्य पर्व आपण म्हणू शकतो. हा पर्व म्हणजे गुरुपौर्णिमा. हा आपल्या सनातन संस्कृतीच्या एक परंपरागत आलेला एक पौर्णिमा आहे. म्हणजे या पौर्णिमेमध्ये विशेष करून गुरूंच्या आराधन आणि जे काय आपलं पाठ्यपुस्तक वगैरे होतं त्याचं पूजन वगैरे आज विशेष करून करायचं आहे. म्हणजे हा आपला भक्तांच्या म्हणजे विशेष करून वेगळ्या वेगळ्या पौर्णिमा वेगळ्या वेगळ्या नावाने असे म्हणजे गुरूंच्या नावाने हा पौर्णिमा आहे. हा पौर्णिमा सर्व आपल्या भारत देशामध्ये आणि भारत देशाच्या बाहेर सुद्धा हा पौर्णिमा आचरण करत आलेला आहे, आता सुद्धा आचरण करत आहे. आणि आता आज आपण आपल्या बृहन्मठ होटगी संस्थामध्ये दरवर्षाप्रमाणे हा वर्ष सुद्धा आपण जे पंचमुखी परमेश्वरांच्या जे काय विधी वगैरे म्हणजे विधिवक्त पूजा वगैरे झाला, अभिषेक वगैरे झाला आणि नंतर आपलं काशी पीठाचे गिरी लहान जगद्गुरूंच्या आज विशेष करून इष्टलिंग महापूजा घडलं. त्या पूजामध्ये सगळं वेगळ्या वेगळ्या प्रांतातलं आलेलं भक्त लोक म्हणजे हा आपला महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकाच्या आणि आंध्राचे पण क्वचित लोक आले होते आणि या याच्यामध्ये सगळं भक्त लोक भाग घेतलं. आणि या विशेष करून आपल्या बृहन्मठ संस्थेचे सर्व जे काय शाखा आहे सर्व शाखातल्या विद्यार्थ्यांच्या उत्तर विद्यार्थ्यांचे सन्मान सत्कार वगैरे झालं आणि शिष्यवृत्ती वगैरे प्रदान केलं आपण. आणि जे काय गरजू विद्यार्थी आहे, म्हणजे टॅलेंट विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना कमजोर असले तर आपण अवश्य मग आपल्या मठामार्फत त्यांना शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती वगैरे देता येते. सर्व दरवर्षाप्रमाणे हा वर्ष सुद्धा कित्येक विद्यार्थी हा याच्यामध्ये शिष्यवृत्ती घेतलेला आहे. आणि असंच आपलं जे काय ब्रह्मटोटगीचे कार्य सदैव कार्यरत चालत आहे. आणि असंच आपण हा कार्यक्रमामध्ये सर्व भाविक भक्त लोक येऊन गुरूंच्या दर्शन, गुरूंच्या म्हणजे आपल्या जगद्गुरूंच्या पूजामध्ये सहभागी घेऊन सगळं आनंदाने पुनीत झालेले त्यांनी आणि प्रसाद वगैरे ग्रहण करून आणि आनंदाने आपल्या आपल्या घरी पोहोचलेलं आहे. आणि आता आपला म्हणजे पहाटेपासून म्हणजे आता रात्री दहा अकरापर्यंत लोक येत असतात म्हणजे आपल्या मठाकडे ते येऊन त्यांच्यामध्ये आज किती टाईम होते आणि गुरूंचं दर्शन करायला पाहिजे म्हणून आपण त्यांनी येऊन सगळं दर्शन वगैरे करून जातात. असंच आपला हा कार्यक्रम म्हणजे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम व्यासाच्या व्यास महर्षींच्या पूजाने आपण आरंभ केला आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या जे काय त्यांच्या प्रार्थना वगैरे होतं त्यांनी सर्व म्हणजे आज गुरुपौर्णिमेनिमित्त प्रार्थना वगैरे घेतलं आणि सर्व आपल्या शाळामध्ये तर कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आणि शाळाच्या सगळ्या शाखाच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि उत्कर विद्यार्थी म्हणजे त्या जे पुरस्कार प्राप्त घेतलेले विद्यार्थी त्यांना सुद्धा फक्त त्या विद्यार्थ्यांनी इथं बोलून त्यांना मान सन्मान वगैरे आपल्या संस्थामार्फत त्यांना केलेला आहे. एवढा सगळा कार्यक्रम आज घडला.